नमस्कार, सविताच पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण असा पदार्थ करणार आहे की जो सगळ्यांना खूप आवडेल. खरं तर हा कोणाला आवडत नाही, पण आज आपण नवीन रेसिपी करणार आहे, कारल्याचं लोणचं. म्हणजे ह्याला म्हणतात खारं कारलं. आमच्या गावाकडची रेसिपी आहे. खारं कारलं हे चवीला अतिशय सुंदर लागतं आणि कडूसुद्धा लागत नाही. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत ही 5 कारली आणि हिरवी मिरची, लसूण घेतला आहे, 2 कांड्या लसूण सोलून घेतलेला आहे, लोणच्याचा खार घेतलेला आहे, काळं मीठ घेतले आणि हिरवी मिरची ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची तरी हरकत नाही, पण हिरवी मिरची घातल्यावर पण चव छान येते, त्यामुळे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. तर खारं कारलं हे अजिबात कडू लागत नाही, हा ह्याचा मेन हे. आणि लोणच्याचा खार टाकल्यामुळे त्याच्यामध्ये तो आंबटपणा शिरतो आणि मिरची असल्यामुळे थोडासा तिखटपणा पण असतो आणि लसणाचा वास आणि लसूण त्याच्यात शिजल्यानंतर लसूणही खूप छान लागतो, त्यामुळे हे सर्व कॉम्बिनेशन इतकं छान लागतं. त्यामुळे हे खारं कारलं चवीला अतिशय सुंदर लागतं, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर चला आपण पहिल्यांदा कारलं चिरून घेऊया. कारलंही चिरण्याची त्याच्यात वेगळी पद्धत आहे. कारलं हे उभं चिरायचं. उभं चिरल्यामुळे काय होतं, ते लोणचं खाताना खूप सोपं जातं आणि त्याचे मोठे मोठे असे उभे काप दिसल्यामुळे ते खायलाही पटकन खाल्लं जातं. तर बघा, अशा पद्धतीने उभे मी कारलं चिरून घेतलेलं आहे, काही छोट्या काही मोठ्या. जसं आपण कैरीचं लोणचं करतो त्याला जशा फोडी करतो तशाच सेम फोडी करायच्या. तर आता आपण ह्याला फोडणी घालून घेऊया. तर बघा, फोडणीसाठी मी घेतलेलं आहे 3 टेबलस्पून तेल. हे आहे शेंगदाणा तेल. तुमच्याकडे जे तेल आहे तुम्ही ते कुठलंही तेल घेऊ शकता. मोहरीचं असेल तर मोहरीचं तेल वापरा, पण पटकन होणारं आणि 7 ते 8 दिवस व्यवस्थित टिकतं असं हे खारं कारलं आहे. तुम्ही नक्की करून बघा. सोपी पद्धत आहे, झटपट बनतं आणि चवीला तितकं छान, डब्याला ताटाला लावायला असं हे कारलं अतिशय उत्तम लागतं चवीला. तर पहा, आपण 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. आता लसूण छान आपण त्यामध्ये परतून घेणार आहे. लसूण छान गुलाबी रंगावर परतला की मग आपण हिरवी मिरची घालणार आहोत. तुम्हाला तिखट आवडत नसेल तर हिरवी मिरची नका घालू, ती पूर्णपणे ऑप्शनल आहे. हिरव्या मिरचीने चव पण छान येते, म्हणून मी हिरवी मिरची घातली. तर बघा, आता मिरची घालून घ्या. लसूण छान परतला की हिरवी मिरची परतून घ्या. हिरवी मिरची छान थोडी परतली, तिचा थोडासा कलर बदलला की मग आपण त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकताना मात्र थोडंसं बेतानेच टाका, कारण खाऱ्या कारल्यामध्ये आपण मीठ घालतो तेव्हा आपला लोणच्याचा जो खार असतो त्याच्यामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडंसं सुरुवातीला कमीच घाला. मी हे घातलेलं आहे काळं मीठ. काळं मीठ घातलेले मी आहे 1 टीस्पून.
मीठ घालून छान व्यवस्थित खमंग परतल्यानंतर आपण त्यामध्ये जे कारलं चिरून घेतलेलं आहे ते कारलं घालून घेणार आहे. बघा, मिरचीचा कलर छान बदलला आहे. तेवढा कलर बदलेपर्यंत मिरची परतायची आपल्याला. तर कारलं आपण चिरायच्या आधी स्वच्छ धुवून घ्या आणि मग चिरा, तोपर्यंत ते छान कोरडं होतं. आता हे खारं कारलं महिनाभर नाही टिकत, कारण आपण हे पाणी घालून शिजवणार आहोत, त्यामुळे हे 7 ते 8 दिवसात संपवायचं. अगदी 2 कारल्याचं केलं तर ते 2 ते 3 दिवसात संपून जातं. ते चवीलाच इतकं छान लागतं की ते जास्त दिवस राहतच नाही, संपून जातं. तर बघा, कारलं छान व्यवस्थित परतून घ्या. आता कारलं परतले तर आता आपण घालूया लोणच्याचा खार. तर लोणच्याचा हा कैरीच्या लोणच्याचा खार आहे. त्याच्यामध्ये कैरीच्या लोणच्याच्या एक 7-8 फोडी किंवा 5-6 फोडी ठेवायच्या आणि खार घ्यायचा आणि त्यातलं थोडंसं लोणच्यातलं तेल घ्यायचं. आता हे लोणच्याचा खार व्यवस्थित आपण कारल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. खार व्यवस्थित मिक्स झाला की मग आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि अतिशय हेल्दी आहे. कारलं सगळ्यांनी खावं, कारण कारल्याने आपली ॲसिडिटी कमी होते, पित्त कमी होतं. तर त्यामुळे हे karlyachi bhaji खाण्यापेक्षा असंही कारलं तुम्ही करून खाऊ शकता. तर पहा, छान परतले. आता ह्या वाटीने मी 5 वाट्या पाणी घालणार आहे. वाटीची साईज लहान आहे, लहान वाटीने मी 5 वाट्या पाणी घालून घेणार आहे. आत्ता मी 2च वाट्या घातलेल्या आहेत. 2 वाट्या पाणी घातल्यानंतर तुम्ही झाकण ठेवून कारलं शिजायला ठेवा. साधारण 10 मिनटं लागतात कारलं शिजायला. मंद गॅसवरती कारलं 10 मिनटात शिजतं. तर बघा, मध्ये मी एकदा उघडून 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं नाही आहे, पण मध्ये उघडून मी 3 वाट्या पाणी घातलं आहे. छोट्या 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. तर बघा, कारलं आपलं बऱ्यापैकी आता शिजत आलेलं आहे. आपण एकदम चेक करून बघूया एकदा. मोठी जाडफोड बघून घेते किती शिजलं आहे की नाही. तर बघा, कारलं खूप मऊ आणि छान शिजलेलं आहे आपलं. तर आपलं खारं कारलं तयार झालेलं आहे. कलरही बघा किती सुंदर आलेला आहे आणि हे अजिबात कडू लागत नाही, त्यामुळे हे खायलाही खूप छान लागतं. तर बघा, खारं कारलं तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? अगदी 10 मिनिटात होणारी, चवीला छान. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.